नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत कापसातील पहिली वखरणी. या पॉवर विडरला आपण वखर जोडलेला आहे. हा वखर हायड्रोलिक असल्यामुळे वसन काढण्यासाठी जे आपल्याला खालीवरती करावं लागतं ना, ते स्प्रिंग लोडेड असल्यामुळे अत्यंत सोपं आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांनी वसन काढलेले आहे ती. हा पॉवर विडर ॲटोक्लचमध्ये उपलब्ध आहे. 9 हॉर्स पॉवरचे याचे डिझेल इंजन आहे, जे की दमदार इंजन आहे. या पॉवर विडरला हायलो हा पण गिअर आहे. आपण पाहू शकता शेतकरी किती सहज चालवत आहेत ती. डिझेल इंजन असल्यामुळे हा पॉवर विडर वखराला सहज कशा प्रकारे ओढतोय ते पण आपण पाहत आहात. आपण पाहणार आहोत हे जी वखर आहे ते किती इंच खोल लागलेलं आहे ती. आपण पाहू शकता किती खोल वखर लागलेला आहे ती. आणि हा पॉवर विडर सिंगल ब्रेकमध्ये येतो, त्यामुळे वळवण्यासाठी सुद्धा अत्यंत सोपा आहे. आपण पाहू शकता शेतकरी कशा प्रकारे वळवत आहेत ती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा सुदर्शन एजन्सी वडवणी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.